पाहताय जेबी टी न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख बिबट्याचा मोठ्या प्रमाणात थैमान वाढल्यानंतर वन विभागानं डोळे झाकपणा करत असल्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी केला रास्ता रोको बिबट्याचा मोठ्या प्रमाणात थैमान वाढल्यानंतर वन विभाग डोळे झाकपणा करत असल्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी रास्ता रोको केला आहे मुंबई आग्रा महामार्गावर ग्रामस्थांनी जवळपास अर्ध्या तासासाठी अडवून धरला होता थैमान घालणाऱ्या बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांनी रास्ता रोको दरम्यान केली आहे रास्ता रोको दरम्यान रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यानं वाहतुकीचा मोठ्या प्रमाणात खोळंबा झाला आहे वन विभागानं तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त केला नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे गेल्या काही दिवसांपासून बिबट्याना परिसरात मोठ्या प्रमाणात थैमान घातलंय वारंवार वन विभागाला या संदर्भातील माहिती देऊन देखील वन विभाग कुठल्याही प्रकारे कारवाई करत नसल्यामुळे ग्रामस्थांनी अखेर बिबट्याचा बंदोबस्त वन विभागाने करावा या मागणीसाठी कमखेडा फाटा इथं मुंबई आग्रा महामार्गावर रास्ता रोको केलाय मुख्य संपादक जतीन बोरसे बिबट्याचा बंदोबस्त झाला पाहिजे आणि कृषी पंपांना दिवसा लाईट मिळाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही मुंबई इंदोर आग्रा महामार्गावरती हा रास्ता रोको करतोय कारण तापिकाच्या आमच्या सर्व गावांमध्ये कृषीधनाचं प्रचंड नुकसान बिबट्याने केलं आहे रात्री आढळणा बिबट्या आता हा दिवसा लोकांना आढळतोय म्हणून कापूस वेचणी ऊस तोडणी आणि अनेक आमची पाणी भरण्यासारखी कामं शेतकरीची ही बंद पडलेली आहे प्रचंड भय मध्ये आमचा हा विभाग आहे आणि त्याचबरोबर कृषी पंपांना दिवसा लाईट मिळावी याच्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत आमची वन विभागाला आणि बिबट्याचा बंदोबस्त करावा याच्यासाठी आणि विद्युत महावितरण मंडळी जेव्हा या मंडळाला विनंती करतो की आम्हाला शेतकऱ्याला दिवसा लाईट मिळाली पाहिजे जोवर बिबट्याचा बंदोबस्त होत नाही तोवर या विभागामध्ये कृषी पंपांना लाईट ही दिवसा मिळाली पाहिजे यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा